गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, आम्हाला गोरगरिबांच्या लेकराच्या फायद्यासाठी लढायचे आणि काही लोकांना पक्ष आणि नेत्याच्या फायद्यासाठी लढायचे. त्यामुळं आम्ही आमच्या गोरगरीब लोकांच्या लेकरांच्याच फायद्याचा विचार करणार आहे. गरिबाच्या लेकराचं, मुलाचं, मुलीचं भविष्य खराब नाही झालं पाहिजे यासाठी आमरण उपोषणाचे पुन्हा आम्ही हत्यार उपसले आणि आम्ही ते टोकाचं करणार आहे त्यावेळेस.
दादा, मराठा समाजाच्या भावना आहेत की जरांगे पाटलांनी उपोषणाला बसू नये, विधानसभा लढवावे आणि सरकारला त्यांची जागा दाखवून द्यावी.
नाही, ते पुढचं जे व्हायचं ते होईल, लढायच्यात का पाडायच्यात, परंतु जरी समाजाची भावना आहे की मी बसून आहे, मी काय माझ्या स्वार्थासाठी बसत नाही. समाजाच्या लेकराचा खूप आक्रोश, समाजाचे मराठ्यांना, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो की तुमचे स्वतःच्या लेकराला एकदा विचारून बघा आरक्षणाची काय किंमत. भाजपमधले एकही गोरगरीब मराठा आता सरकारच्या बाजूने राहिला नाही, कारण त्याला त्याच्या डोळ्यासमोर लेकरं दिसायला लागलेत. आता मला येऊन भेटतायत, ते सांगतायत की शेवटी पक्ष नेता मोठं करत बसावं तर त्याचं पोरग, नेत्याचं, आमदाराचं, मंत्र्याचं, खासदाराचं पोरग परदेशात जाणार. आमच्या लेकराचं काय? आम्ही कवर पक्ष पक्ष करायचा आणि कवर नेत्याला निवडून आणायचं. आणि हे लेकरं मराठ्यांचे पोरं पोरी मोठ्या व्हावात म्हणून हे आरक्षणाची लढाई सुरू आहे. म्हणून मी समाजाचा फक्त उपोषणाच्याच बद्दल ऐकत नाही, बाकी त्यांच्या शब्दाच्या पुढे नाही. कारण मी काय माझ्या हितासाठी नाही करत, माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून ते उपोषण करतात. त्यांचं समाजाचं माझ्यावरती प्रेम आहे, माया आहे, ते ठीक आहे. ते माझ्यावरती त्यांच्या लेकर मोठं केलं आणि ज्या मराठ्यांनी गरिबांनी मोठं केलं त्यांना आता पश्चाताप येतोय की आपल्याच लेकराच्या विरोधात ज्या लेकरांना आरक्षण लागतंय त्यांच्या फायद्यासाठी बोलण्याऐवजी सरकारच्या नेत्याच्या फायद्यासाठी बोलायला लागले. याला त्याला दोष देऊन उपयोग नाही. असे लय मोठे आमदार आहेत, असे खूप मोठे आहेत आणि त्याच्यावर बोलायचं बी नाही आम्हाला आता. आम्ही ओळखलं त्याला, तो काय येईन काय नाही कसा आहे ते ओळखलं, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलायचं नाही. ना असले गिनीत नाहीत आम्ही किती काय आले किती काय गेले तरी. हे देवेंद्र फडणवीस आहे, दडपण आणलं जात आहे त्यांच्यावरती की तुम्ही EWS मधून जरी फॉर्म भरला असला तरी तुम्ही लिहून द्या की मला EWS नको, मी ECBC मध्ये चाललोय. काय तुम्ही काय सरकार चालवताय, काय होणार आहे, यांनी काय व्हायला लागले, देवेंद्र झाले महाराष्ट्रात मराठ्यात की आमच्या लेकरांसाठी लढायचं सोडून ज्या आमदारांना आम्ही मोठं केलं ते आज नेत्यासाठी आणि पक्षासाठी लढायला लागले. हा, त्यामुळं जितकं जितकं देवेंद्र फडणवीस करणार आहे तितकं तितकं देवेंद्र फडणवीस या लोकांमुळे अडचणी देणार. आणि हे जे लोक विरोध करतायत हे सुद्धा मराठा समाज अंगावर घेऊन स्वतःचं राजकीय करिअर खराब करायला लागले. देवेंद्र फडणवीसांचं तर करणारच आहे ते, पण ते स्वतःच सुद्धा जातीच्या विरोधात जाऊन खच्ची करून करून घ्यायला लागले. कारण इतरांचे ते बघत नाहीत, इतर विरोध नाही करीत त्यांच्या लोकांना. काही मागणी असली
सध्या चाललेलं आहे, जे काय वनवा पेटल आहे ते थांबू शकत नाही.
नाही, मी ते राजकीय भाषा आहे, त्याच्यावरती मी नाही बोलू शकत. त्यांचं त्यांचं राजकारणाशी मला नाही देणं घेणं. ते दोघं एकमेकाला खंबीर आहेत, उत्तर द्यायला, प्रश्न द्यायला, लढायला.
ते एकमेकाला कमी नाही. ती राजकीय भाषा, राजकीय भाषेवर मला बोलायची गरज नाही. मराठा आरक्षणाच्या आड आला मग तो आमदार असो नाही तो कोणता मंत्री असो किंवा तो आमच्या जातीचा असो नाही, कोणा सुट्टीच नाही.
भाजपाचा राजीनामा देऊन जरांगे पाटलाच्या आंदोलनात यायला सहभाग तयार आहे. त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना जाब विचारावा.
काय
ते तुमच्या आंदोलनात यायला तयार आहे आरक्षणाचा.
आपण काय जाब विचारायचं आणि जाब विचारायची गरजच काय? सत्यात तुम्ही आहे, काय जाब विचारायची गरज आहे? कोणाला जबाब विचार? सत्ताधारी आणि विरोधक ते आमचं कामच नाही ना. तुम्हाला एखाद्या समाजाला द्यायचं नसलं की तुम्ही जीवावर आल्यासारखं करता. महाविकास आघाडीला विचारा आणि महाविकास आघाडी मध्ये महायुतीला विचारा. म्हणजे तुमच्या कोणतीही जात आंदोलन करू द्या, यांचं हेच रडकपण आहे. त्यांना विचारा, त्यांना विचारायचं काय संबंध आहे? आंदोलन करणाराचा कुणी असू द्या, जिथं सत्ता आहे त्यालाच मागायला लागतं. ही नियम आहे. याला लोकशाही म्हणते, याला संविधान म्हणते, याला कायदा घटना म्हणते. ते बोलत आहेत. त्यांना ते ट्रॅपच रचलेला आहे माझ्या विरोधात बोलायचं. फडणवीस साहेब स्वतः म्हणले महाविकास आघाडीकडून लिहून घ्या, त्यांना फायदा झालाय. तुम्ही द्या ना, तुम्ही द्या ना म्हणून तर फायदा व्हायला लागले. तुम्हाला द्यायचं नाही मग लोक पाडून नाही टाकायचं काय करते? पाडून नाही टाकणार तर काय करणार लोक? तुम्हाला असले रडके डाव खेळायचे याच्याकडून मग हे लोकांची चीड काय होती? तुम्ही देत नाहीत, आमचे लोक आमच्या अंगावर घालताय, ओबीसी मराठा वाद लावताय, मराठ्या मराठ्यात वाद लावताय. मग याने काय व्हायला लागलं की लोकांनी तुमची चवच केली, पूर्ण चळवळ केली देवेंद्र फडणवीस. ते काय लिहून घ्यायचं तुम्ही द्या ना, त्यांना फायदा झाला तर तुम्ही दिल्यावर तुम्हाला होईल, तुम्हाला द्यायचंच नाही फायदा कसं काय होईल? तुम्ही देऊन टाका लोकांना जे जे हक्क आहेत त्यांचे. मुसलमानांचं आरक्षण आहे, धनगरांचं आहे, कुणबी यांचा मराठ्यांचं आहे, त्याच्यात काही कडी वडरा समाजाचं आहे, ते बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग द्या ना. तुम्हाला द्यायचं नाही आणि मग रडक्यापणा करायचा, आम्ही तुम्हाला देतो पण त्याचं कोण लिहून आणा, असं लिहून येत असतील का? ते काय बाजारात बैल होय म्हणून तिकडे जायचं मग म्हणायचं दे पावती फाडून ते बाजारातून आणा ती एक पावती 50 रुपयाची. काही सांगत उघड टांबळे बसले तिथे जनतेने. आता हे जनता यांना बरोबर खाली टाकी, यातल्या रडक्या लोकांना ठेवत नाही आता जनता, ठेवत नाही यांना आता. तुम्ही द्या ना, पण म्हणताना फडणवीस साहेब त्यांचा फायदा झालाय, त्यांच्याकडून लिहून घ्या, तुम्ही द्या ना, तुमचे फायदे होते ना. तुम्ही नाही दिल्यावर कसं काय फायदे होते तुमचे? जनता चिडणारच तुमच्यावर, चुकायलाच तुम्ही लागला, दुसऱ्याला दोष देऊ नका. आणि आम्ही काय ठेका नाही घेतला याचं कोण लिहून आणि त्याचं कोण लिहून आणा. तुम्ही तुमचे दोघं बसा, महाविकास आघाडी ते महायुती, नाही तर तुमचे तुमचा उद्योग बघा, मग आम्ही कार्यक्रम बरोबर लावित असतो. मला राजकारणात जायचं नाही म्हणून पुन्हा एकदा मी मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी उपोषणाला बसायला लागलोय. मला जर राजकारणाची येड असतं तर आम्ही तयारी करीत राहिलो असतो. जाऊ द्या म्हणलं असतं उपोषण फेपोषण राहू द्या मागं, आता आता यांना पाडायचं बघा. मला नाही जायचं, माझ्या समाजाला त्या राजकारणात जायचं. तुम्ही आमचं द्या, नसता मग नाविलाज, मग समाज तुम्हाला पाडल्याशिवाय सोडित नाही सगळ्यांना. माझा काय विलाज आहे? मी तुम्हाला आणखीनही सांगतो की आम्हाला राजकारणात जायचं नाही, आमचं आम्हाला द्या.